लक्ष सामाजिक घटनांकडे वेधत आहोत आणि यामध्ये डॉक्टर मोहित गुप्ता यांची पंचवीस मिनिटाची ही क्लिप जी आहे ती अवश्य वाचा. त्यामध्ये वयाच्या सत्तावीस वर्षी मुलं हार्ट अटॅकला बळी पडत आहेत, ती निर्व्यसनी, सालस आणि सज्जन आहे आणि ती सेक्शुअली इम्पॉर्टंट झालेली आहेत. त्यांचं मानसिक वय सत्तर, ऐंशी, नव्वद आहे. या घटनेकडे मी लक्ष वेधत आहोत. यानंतर मी आपलं लक्ष आपल्या या शरीराच्या मूळ गोष्टीकडे वेधत आहोत, ज्यामध्ये आपल्या तोंडाची चव जाणं, ताप येणं ह्या ज्या क्रिया आहेत ह्या शरीरशुद्धीसाठी झालेल्या असतात. आणि आपण विविध प्रकारचं वाचन करून त्याची आपल्याला माहिती असेलच. आणि म्हणून या <clears throat> Gopal शास्त्रींची मी एक छान या संदर्भात एक क्लिप ऐकली की त्यांची एक मित्र जे आहेत किंवा मॅडम म्हणा, त्या या याच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवणाऱ्या असतात आणि रात्री नऊ वाजता डॉक्टरांना फोन करतात की नातवाला एकशे एक ताप आहे आणि थोडी चिंता वाटते. आणि हे डॉक्टर गोपाल शास्त्री बोलायला फटकळ, तर ते म्हणतात की ठीक आहे, चिंता लगते तो जो लगता है करो. म्हणजे तिच्या बोलण्याचा आशय की दवाखान्यात ॲडमिट करून त्यांना पेन किलर, सलाईन वगैरे लावावी. मग अकरा वाजता ती पुन्हा फोन करते की डॉक्टर साहब चिंता हो रही, ताप एक सौ दो हो गया. मग डॉक्टर म्हणतात मेरे को क्यों बोल रही, तुझे जो लगता है वो कर. ती पुन्हा तिसऱ्या वेळेस साडे अकरा वाजता फोन करते की डॉक्टर साहब मेरे को चिंता हो रही, बच्चे का ना म्हणजे नातवाचं टेम्परेचर एकशे तीन डिग्री झालेलं आहे. आणि मग डॉक्टर बोलायला एवढं सेंटो की तुला असं वाटतं ना तो मरेल तर दवाखान्यात घेऊन जा, जर मरत नसेल तर दवाखान्यात घेऊन जा. आणि मग डॉक्टर सांगतात की ती ती गोष्ट विसरतात. दुसऱ्या दिवशी दहा वाजता त्यांना आठवण येते त्या गोष्टीची आणि त्या मॅडमला ते फोन लावतात. तर ते म्हणते डॉक्टर साहब कुछ नहीं, मैंने उसको म्हणजे डोक्यावर टाळू आपल्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या, रजई त्याच्या अंगावर टाकली, त्याला गरगरून घाम आला. रात्री एक वाजता त्या घामामुळे ते सर्व गादी आणि रजई ओली झाली, ती बदलली, त्याचा सर्व ताप निघून गेला, तो हसत खेळत आता शाळेला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला तुलनात्मक गोष्ट सांगतात की जसं आपण दिवाळीला आपलं सर्व घर कार्यालय साफ स्वच्छ करतो, तसंच उन्हाळा ते हिवाळा, हिवाळा ते पाव उन्हाळा, उन्हाळा ते पावसाळा असे सीझन बदल होत असताना शरीरातील अननेसेसरी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी हे शरीर स्वतः टेम्परेचर वाढवतं. बरेचदा सर्दी पडसं अशा विविध माध्यमातून तोंडाची चव जाणं, शरीर काम थांबवतं आणि शुद्धीकरणाच्या क्रियेला लागतं. मात्र अशा वेळी जर आपण <clears throat> त्याच्यामध्ये अडथळा आणला तर आपल्याला दमा कसा होऊ शकतो याची मी पंधरा मिनिटाची हिंदी मराठी क्लिप बनवली. तसंच प्रत्येकाच्या शरीरात कॅन्सर, डाय टायफॉईड वगैरे अशा पेशी असतात, पण त्या सायलेंट असतात, त्याची क्लिप बनवलेली आहे. अशा रीतीनं तुम्हाला <clears throat> स्वतःच त्याचा अभ्यास करून जिज्ञासा वाढवणं अपेक्षित आहे. आणि मग या ठिकाणी तुम्ही प्रामुख्यानं जो तुमच्याकडे येणारा वर्ग आहे, नवविवाहित वर्ग, तर त्या <clears throat> मुलींच्यामध्ये सैल कपडे, ध्यान, कच्चं खाणं, ज्यूस ही सर्व पद्धती कशा रीतीने अवलंबात आणता येईल असे प्रयत्न करणं अपेक्षित आहे. एक प्रकारचे रिसर्च वर्क होईल आणि त्यानंतर तुम्हाला या अर्चना परळीकर किंवा गंजबासुंदाचे जे आहे अशा प्रकारचे निश्चितच नॉर्मल डिलिव्हरीचे आणि छान बाळाचे अनुभव येतील. तसे तसे तुमच्या कामाचं आणि भारत माता सेवेचं तुमचं बल वाढेल. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे बालसंगोपनामध्ये <clears throat> आपण जेव्हा ह्या गोष्टी ऐकतो तेव्हा गाईचं किंवा म्हशीचं दूध हे अत्यंत घातक आहे हे वारंवार सांगतात. आणि याच्याकरता जया दिलीप काळे मॅडमचं एक रिसर्च वर्क आहे की त्यांच्या घरी पंचवीस गीर नावाच्या गाई आणि ते बाल मुलं जेव्हा हे दूध घ्यायचे तेव्हा त्यांना हमखास व्हायरल इन्फेक्शन यायचं आणि पाच वर्षाला त्यांनी ते मुलांना दूधच बंद केलेलं आहे. त्याचे ज्यूस हे नॅचरल हे फळं त्याचा ज्यूस अशा प्रकारचा आहार सुरू केला तर त्यांना आता व्हायरल इन्फेक्शन होत नाही. तर या रीतीनं तुम्हाला रिसर्च करावा लागेल. <clears throat> त्यानंतर या बाल संगोपन आणि आजार संवर्धनमध्ये वारंवार हे पेनकिलर आणि अँटीबायोटिक्स हे खूप घातक आहे हे आपण वरवर सहजच म्हणतो. मात्र डॉक्टर हॉटचंदानी यांचं जे स्पष्ट मत आहे, अभिप्राय आहे, ते आपण शुद्ध आणि निर्मळ मनाने ऐकून ते कमीत कमी कसं अवॉइड करता येईल आणि निव्वळ पेशंटला म्हणजे निव्वळ सांगून समजणार नाही, तर त्याला विश्वासात घेऊन ती गोष्ट सांगावी लागेल. किंबहुना त्याला हे तप सेवा सिमरनची माहिती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला ह्या गोष्टी समजणं कठीण आहे. कारण ह्या हा आपल्या शिक्षण प्रणालीचा दोष आहे की आपल्याला किती खावं, काय खावं, केव्हा खावं हे काहीही शिकवलेलं नाही. भले आठव्या वर्गात शेक्सपियरच्या नाटकचं कौतुक दाखवलेलं असेल, जी शिक्षण यंत्रणा म्हणजे <clears throat> पाश्चिमात्य ड्रेस बदलू शकत नाही ती काय हे करणार, अशी ही केविलवाणी परिस्थिती आहे. आणि म्हणून गुरुजी कित्येक ठिकाणी म्हणतात की तुम्हाला ताप आली, खूप कडक ताप आली, त्यामध्ये अँटीबायोटिक्स जर दिलेला आहे तर त्या मुलाला पुढच्या काळात फिट येणारच आहे. अशा प्रकारचे ते सिद्धांत आहेत, तेही तुम्हाला माहीत करून घ्यावे लागतील. आणि अशा रीतीनं आपण एक चांगले यशस्वी डॉक्टर व्हाल यात संशय नाही. या निमित्ताने मी सहज सांगतो, दोन एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान <clears throat> पुण्यामधलेच डॉक्टर देसाई की कोण यांचा मी लोकसत्तेमध्ये लेख वाचला होता की संपूर्ण घराणंच डॉक्टरी पेशामध्ये, म्हणजे सून, मुलगा, नात, सासू सर्व, आणि ते डॉक्टर एवढे प्रामाणिक की त्या काळात समजा पाचशे रुपये फी असेल <clears throat> आणि सांगली, सातारा, अहमदनगरहून जर पेशंट आला असेल तर त्याला एक पोस्टकार्ड द्यायचे आणि पंधरा दिवसांनी काय परिस्थिती आहे ती त्या जोड पोस्टकार्डवर लिहून पाठव, म्हणजे ते त्याला औषध जर बदलून द्यायचं असलं ते सुद्धा द्यायचे. म्हणजे असे भारतमाता निष्ठावान त्यांची ती सेवा आजही आपल्याला मार्गदर्शक ठरते. याकडे मी आपलं लक्ष वेधत आहो. आणि निश्चितच <clears throat> आता आपण हळूहळू जेव्हा यामध्ये याल तेव्हा कॅन्सर कसा नष्ट होतो, ऑटोइम्युन डिसीज म्हणा किंवा चंचल अगरवाल मॅडमचा मल्टिपल गायनिक डिसऑर्डर कशी कव्हर होते, ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यावर तुमच्या अभ्यासाकरता सोडत आहो. मात्र तुम्ही त त म्हणजे मनाने आणि शरीराने ही विद्या आत्मसात केल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही असं मला वाटतं.
आणि एवढे बोलून मी आता हे दोन शब्द थांबवतो आणि तुम्हा लोकांच्या शंका आणि प्रश्नांना माझ्या परीनं मला जी उदाहरणं माहीत आहेत त्या आधारे उत्तर देतो. जय हिंद, जय भारत. पुन्हा एकदा सांगतो.
वाचकांनो, मी एक उदाहरण सांगू इच्छितो की माझ्या नातीची डिलिव्हरी झाली, म्हणजे तीन वर्षाची आहे ती आता. जेव्हा नाशिकला मी गेलो तर त्या हॉस्पिटलमध्ये लिह लिहिलेलं होतं की नॉर्मल डिलिव्हरी चोवीस हजार रुपये, आणि मग नॉर्मल डिलिव्हरी नाही शक्य झाली, पुढे सिझरिंग असेल तर मग ते सव्वीस सत्तावीस हजार. तर अशा रीतीनं हे सांगण्याचा हेतू हाच की हे सर्व ऐकल्यावर आपण घाबराल की हो म्हणजे आम्ही काय भिकेचा कटोरा हातात घ्यायचा का, तर नाही. You have to apply your skill. समजा आता एक I T सेक्टरमधले कुटुंब आपल्याकडे आलं, आपण त्यांना हे असे प्रयोग केलेले आहेत आणि ते सिद्ध झाले, तुम्हाला आत्मविश्वास आला, तर त्याला जे काय तुम्हाला योग्य वाटेल की बाबा आता हिला तिसरा महिना सुरू आहे आणि आमच्याकडे असं एक हे आहे की आम्ही याच्यावर पूर्ण लक्ष ठेवणार, जसं बाळ निकोप आणि चांगलं होईल आणि हे पॅकेज इतकं इतकं असेल लाईक दिस, तर ते खूप महत्त्वाचं आहे. कारण का की मी पुन्हा एक दोन गोष्टी सांगतो. एका गावात मी गेलो, ते सरपंच महोदय त्यांनी कमीत कमी चारशे पाचशे असे बक्षिसं मिळवले होते, स्वतः डॉक्टर होते आणि मला वाटलं फारच आदर्श आणि गोरगरिबांची कैवारी असतील. पण जेव्हा मी त्यांना हे विद्या दाखवली आणि सांगितली, त्यांनी ते ऐकायला नकार दिला, कारण त्यांची जी खेडेगावातलं साम्राज्य होतं त्यालाच कुठेतरी तडा जाणार होती आणि म्हणून मग मी त्यांचा तो नाद सोडला. तसंच मी एका शहर गावात गेलो तर त्या डॉक्टरच्या हॉस्पिटलला दिवसभर बसल्यावर समोरच लिहिलेलं होतं की पायाच्या वाट्या बदलून मिळतील, आणि ते चांगलं सहा सात माळ्याचं हॉस्पिटल होतं. आता जिकडे तिकडे पायाच्या वाट्या बदलण्याचा गोंधळ सुरू झालेला आहे. आणि जया दिलीप काळे मॅडमचं आणि संचेती हॉस्पिटलचं मला उदाहरण आठवलं की पुण्याचे वृद्ध संचेती डॉक्टर मला बोलले की मुली सहा महिन्यात जर वाट्या नाही बदलल्या तर तू अपंग होशील. मग कुठे झालं आता मी अपंग, उलट मी आता बसू शकते. तर हा चमत्कार या विद्येचा आहे. अनायसेत ज्या डॉक्टरांकडे मी गेलो होतो ते स्वतः <clears throat> गावोगावी त्यांचं दीड कोटीचं एंडोस्कोपीचं मशीन घेऊन फिरत होते आणि खूप असं हाय पॉवर मशीन आहे, तुमच्या पोटातले कॅन्सर, टायफॉईड वगैरे जे जंतू दिसतात, मग तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. तर मला आपलं मी तुम्हाला पुन्हा इथं लिंक जोडतो. पूजा तोतला मकर मकरंद राजसमंद जिल्हा राजस्थान ह्या मॅडमची आठवण आली की ती सांगते की तिला मल्टिपल गायनिक डिसऑर्डर आणि पाच वेळा तिची एंडोस्कोपी केली होती आणि तिच्या पोटाला ऑपरेशन करायचं होतं. अशाच रीतीनं भरत सोलंकी म्हणतात की मैंने पाच बार <clears throat> पाच पाच बार एंडोस्कोपी की थी, इतनी भयानक मुझे मुझे ॲसिडिटी थी. पण जेव्हा त्या विद्येमध्ये आले, चौथ्या दिवशी त्यांनी गोळ्या सोडल्या. तर त्या डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्ये बसल्यावर मला आता काय करावं काही सुचेना, कारण त्यांना काही मी पाहिलं नव्हतं. मग मी त्यांना आतमध्ये माझं व्हिजिटिंग कार्ड पाठवलं. त्याच्या पाठीमागं एवढा शब्द वापरला किंवा आपण जर भारतमाता निष्ठावान असाल तर गोरगरिबांची चांगली सेवा करू शकता. मला आनंद वाटला की त्यांनी मला भेट दिली नाही, टोलवाटोलवी केली, त्यांचा ईमेल I D दिला आणि म्हणून मग या सर्व गोष्टीवरून मला भारतमाता निष्ठावान हा शब्द आठवला. तर एवढे बोलून मी माझे हे दोन उदाहरणं थांबवतो. आपण आपला व्यवसायसुद्धा आर्थिकदृष्ट्या दुर्बल होणार नाही, त्यासोबत भारतमातेचे हे जे तुमच्यावर जबाबदारी आलेली आहे, म्हणजे अर्थात तुम्ही घेतली तर की नॉर्मल डिलिव्हरी आणि मजबूत बाळं, तर नक्कीच आपलं सामाजिक देणं होईल. आणि हा जो प्रवास आहे, भारताला आज जे धोका दाखवतात की पुढच्या दहा वर्षात हार्ट अटॅक नंबर एक, थायरॉईड, कॅन्सर, गायनिक हे सर्व नंबर एकवर होतील, तसं काही होणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की आपण आपला चरित्रार्थही चांगला करावा आणि देशाचं कल्याण करावं, ही विनंती. पुन्हा एकदा जय हिंद, जय भारत. आणि ही क्लिप इथं थांबवतो.